इचलकरंजी येथील गट नंबर अठ्याहत्तर रिचा नंबर तेवीस नऊशे त्र्याहत्तर हा दाट लोकवस्तीचा भाग असूनही महापालिकेने नव्या प्रारूप विकास आराखड्यात या ठिकाणी खेळाच्या मैदानाचे आरक्षण टाकले आहे. या आरक्षणाचा विरोध करत ते रद्द करण्यासाठी भागातील नागरिकांनी मोर्चा काढला. यावेळी महापालिकेच्या प्रवेशद्वारात क्रिकेट खेळत प्रशासनाचा अनोख्या पद्धतीने निषेध नोंदविण्यात आला. कबनूर इचलकरंजी भागातील गट नंबर अठ्याहत्तर या ठिकाणी अनेक वर्षांपासून दोनशे कुटुंबे वास्तव्यास आहेत. हे सर्वजण नियमित घरफाळा, पाणीपट्टी सर्व कर भरतात, परंतु नव्या प्रारूप विकास आराखड्यात या भागावर खेळाच्या मैदानाचे आरक्षण टाकले आहे, तर याच परिसरात असलेल्या मैदानावर दुसरे आरक्षण टाकले आहे. त्यामुळे चुकीच्या पद्धतीने टाकलेले हे आरक्षण रद्द करण्यात यावे या मागणीसाठी भागातील नागरिकांनी महापालिकेवर मोर्चा काढला. पालिकेत पोहोचल्यानंतर नागरिकांनी प्रवेशद्वारातच क्रिकेट खेळत चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकल्याबद्दल प्रशासनाचा निषेध नोंदविला. तसेच ठिय्या आंदोलन करून आरक्षण रद्दची मागणी केली. यावेळी माजी नगरसेवक राजीव बोंद्रे यांनी भागात चुकीच्या पद्धतीने टाकलेले आरक्षण त्वरित रद्द करावे, अन्यथा शहरातील कॉम्रेड मलाबादे चौकात महापालिकेत विविध खेळ खेळण्यासह तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. उपायुक्त सोमनाथ आढाव यांनी आंदोलकांची बाजू समजून घेऊन हरकती सूचनांवर पाहणी करून निर्णय घेतील असे सांगितले. यानुसार नागरिकांनी समितीसमोर आपले गाराणे मांडले. त्यानंतर अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी आंदोलनात नितेश पवार, सतीश मुळीक, अभिजित तळकर, बाळासाहेब मुजावर, शब्बीर मोमीन, रफिक फकीर, राहुल खामकर, शरीफ मकानदार, इम्तियाज फकीर, अनिल रावळ, रफिक फकीर, किरण हवालदार, केतन सुतार, नितीन बावनकर यांच्यासह नागरिक उपस्थित होते.